इन्फिगोतर्फे एकोणतीस आणि तीस मार्च रोजी इन्फिगो हॉस्पिटल खेड येथे प्रख्यात रेटिना तज्ज्ञ डॉक्टर प्रसाद कामत डोळ्यांच्या पडद्याच्या आजारावरती तपासणी आणि शस्त्रक्रिया करणार आहेत. ज्यांचे वय चाळीस वर्ष असल्यास, अचानक दृष्टी कमी झाल्यास, डायबिटीज असल्यास, डोळ्यांपुढे काळे ठिपके दिसल्यास, ब्लड प्रेशरचा त्रास असल्यास तसेच मायनस तीनपेक्षा जास्त नंबर असल्यास अशी लक्षणं असलेल्यांनी इन्फिगो I care हॉस्पिटलमध्ये एक्क्याण्णव सदतीस पंधरा चोपन्न नव्वद या क्रमांकावर संपर्क साधून आपली पूर्व नोंदणी करावी असे इन्फिगोकडून सांगण्यात आले आहे.
नमस्कार, मी डॉक्टर प्रसाद कामत, मी रेटिना स्पेशलिस्ट आहे. मी दर महिन्याला इन्फिगो I care hospital खेडमध्ये येतो रेटिनाचे जे रुग्ण आहेत ते तपासण्यासाठी. आता रेटिना म्हणजे काय असतं तर दृष्टीपटल, डोळ्याचा जो आतला पडदा असतो त्याला आपण रेटिना म्हणतो. हा डोळ्याचा सर्वात महत्त्वाचा भाग असतो, कारण रेटिनापासून आपल्या मेंदूला सिग्नल जातात तेव्हा आपल्याला दिसतं. आणि या रेटिनाबद्दल बऱ्याच कमी लोकांना माहिती असतं. तर रेटिनामध्ये जर प्रॉब्लेम आला तर त्याच्यामुळे दृष्टी जाऊ शकते आणि त्याचा वेळेवर इलाज नाही झाला तर हे डॅमेज परमनंट होऊ शकतं. त्यामुळे रेटिनाची वेळोवेळी तपासणी करणं गरजेचं असतं. मुख्यतः डायबिटीसच्या लोकांमध्ये, डायबिटीस हा आजकाल खूप कॉमन झालेला आहे. डायबिटीसमुळे रेटिनाची बऱ्याच वेळा हानी होते, रेटिनामध्ये ब्लिडिंग होतं, रेटिनाला सूज येते आणि हे बऱ्याच वेळा लक्षात येत नाही सुरुवातीला. म्हणून आम्ही नेहमी सांगतो की डायबिटीसच्या लोकांनी सहा महिन्यातून एकदा रेटिनाची तपासणी रेटिना तज्ज्ञांकडून करून घेणं अत्यंत महत्त्वाचं असतं. तर आता कसं झालं, खेडमध्ये पूर्वी रेटिनाच्या काही सुविधा नव्हत्या, त्यामुळे छोट्या छोट्या गोष्टींसाठी मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी जायला लागायचं. तर आता आमच्या इन्फिगो I care hospital खेडमध्ये रेटिनाच्या ट्रीटमेंटच्या सगळ्या सुविधा म्हणजे रेटिनाचा स्कॅन, त्याच्यानंतर सोनोग्राफी डोळ्याची, नंतर रेटिनाची इंजेक्शन्स, ऑपरेशन, लेझर ही सगळ्या सुविधा आता इकडे उपलब्ध आहेत. त्यामुळे या गोष्टींसाठी आता मुंबई पुण्याला जायची गरज नाही, कारण सगळ्या गोष्टी इकडेच आपल्याकडे उपलब्ध आहेत. तर या सुविधांचा नक्की लाभ घ्यावा.